मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्सद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कुणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय श्रीराम.
विधानसभा उपाध्यक्ष नामदार नरहरी झिरवाळ यांची मंत्रिमंडळमध्ये कॅबिनेट मंत्रिपदावर वर्णी लागली आहे. त्यांनी आज कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. नरहरी झिरवाळ हे दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आले आहे. मागील काळात त्यांना विधानसभा उपाध्यक्ष पदावर देखील नेमणूक केली होती. आदिवासींच्या प्रश्नासाठी त्यांनी विधानसभेतील जाळ्यांवर उडी मारली होती व सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. त्यामुळे त्यांना आदिवासी विकास मंत्रिपद मिळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. बघूया नरहरी झिरवाळ यांचा राजकीय प्रवास. सन 1984 साली वनारे गावचे ते सरपंच होते. तसेच वारे विविध कार्यकारी संस्थेचे संचालक आणि चेअरमन देखील नरहरी झिरवाळ होते. 1995 साली दिंडोरी विधानसभा पोटनिवडणुकीतून जनता दलाकडून विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली होती. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. 1997 साली जनता दलांकडून पंचायत समिती सदस्य तसेच उपसभापती कोशिंबे पंचायत समिती गण या ठिकाणी सुद्धा झिरवाळ निवडून आले होते. 1999 सालीपासून दिंडोरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षपद हे नरहरी झिरवाळांकडे होतं. तर 2002 साली राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य कोशिंबी गटाचे हे नरहरी झिरवाळ होते. 2004 साली दिंडोरी विधानसभाचे आमदार देखील नरहरी झिरवाळ होते. तर 2009 साली दिंडोरी लोकसभा या ठिकाणी त्यांना पराभव हा पत्करावा लागला होता. 2009 साली विधानसभा 149 मतांनी निसटताना पराभव, तर 2014, 19 आणि 2024 सलग राष्ट्रवादीचे 3 वेळेस झिरवाळ हे आमदार राहिले होते. Popat Gawari, Atal news, Dindori.